काढू का फोटो?
त्या ह्याच्यात काय अडचण
काढू द्या.
त्यांना फक्त एक काम करा म्हणा.
चला घ्या. तिकडे बघायचं. गोडाऊन नंबर तर इकडे आहे ना? बर, विचारून घेतो मी यांना विचारून. हा, ठीक आहे ना, विचारून घेतो.
आणि शेतकऱ्याला अग्रक्रम देत होतो, परंतु बँक ऐकायला तयार नव्हती आणि ती बँकेची बाजू बँक तीव्रपणानं मांडत होती. परंतु आम्ही त्याच्यावरती डी आर डी कोर्टामधून स्टे घेतला होता आणि तो डी आर डी कोर्टातला स्टे कालच्या पंचवीस तारखेपर्यंत कंटिन्यू होता. परंतु पंचवीस तारखेला बँकेनं त्यांचं म्हणणं मांडल्याच्या नंतर त्या ठिकाणी न्यायालयानं तो स्टे उठवण्यात आला आणि तातडीनं सव्वीस तारखेला आमच्या कारखान्याची गोडाऊन त्या ठिकाणी सील करण्यात आली. आणि ती सील केल्याच्या नंतर आम्ही सातत्यानं जो प्रयत्न केला त्या प्रयत्नामध्ये कालच्या तारखेला राज्य सहकारी बँक ही राज्य शासनाच्या अखत्यारीत असल्यामुळे राज्य शासनानंही त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून विनंती करण्यात आली आणि बँकेनंही कारखान्याची बाजू सकारात्मक मान्य केली आणि त्यामुळं दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेऊन न्यायालयानं दिलासा दिला आणि तो कारखाना जो सील केलेला आहे तो सील उघडण्याचे आदेश बँकेला दिले आणि त्या आदेशानुसार आज बँकेच्या अधिकाऱ्यांनी येऊन आमच्या कारखान्याचे सील उघडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यामध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एखादा जीवघेणा प्रसंग ओढवावा आणि एका क्षणामध्ये दिलासा मिळावा अशा प्रकारची परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. बँकेचं, सरकारचं आणि न्यायालयाचं आम्ही संचालक मंडळाच्या वतीनं, तमाम शेतकरी सभासदांच्या वतीनं मी या ठिकाणी अंतःकरणपूर्वक आभार व्यक्त करतो.